मैं मेरे माँ का आशीर्वाद ले रहा हूँ. Bye bye.
जय शिवराय मित्रांनो, मी प्रशांत राठोड माझ्या या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा जो आमचा प्रवास आहे हा अमरनाथ यात्रेसाठीचा आहे मित्रांनो. आम्ही महाराष्ट्रातून सांगली जिल्ह्यातील विटा ह्या शहरातून आम्ही प्रवासाला सुरुवात केली मित्रांनो. आम्ही प्रथमतः कराड येथून शरावती एक्सप्रेसने मुंबईला गेलो. मुंबईतून आम्ही स्वराज्य एक्सप्रेसने जम्मूला गेलो मित्रांनो. मी पाच मित्र या प्रवासामध्ये एकत्र प्रवास करीत आहोत. आमचा हा ब्लॉग तुम्हाला एकशे एक टक्का फायद्याचा होणार आहे. यामध्ये हॉटेल बुकिंग, गाडीचे बुकिंग, पैशाची बचत, वेळेची बचत होणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा ही विनंती मित्रांनो.
क्या करें? हेलो गाइस, हम जम्मू स्टेशन पे चैन वाले हैं. वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें.
सबस्क्राईब सबस्क्राईब हो जाएगा भैया. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत राठोड Single traveller तुमचं स्वागत करत आहे. आत्ता मी जम्मूमध्ये बसलेलो आहे. आता इथून आम्ही एफ आर I D जे कार्ड आहे त्यासाठी जाणार आहे आणि मग तेथून हॉटेल बुक करणार आहे. ऑलरेडी बहुतेक आमचं हॉटेल बुक आहे. कौन सा सिम है?
जियो और एयरटेल।
जियो एयरटेल. चल, अमरनाथ पे कौन सा चलता है?
जियो।
जियो चलता है. और कंफर्म और एक्टिवेट होने में कितना टाइम लगेगा?
दस मिनट।
एक्टिवेट होने में दस मिनट लगेगा.
दस मिनट लगेगा।
और आपका चार्जेस कैसा रहता है इसका?
चार्जेस सर सिम फ्री है, ओनली रिचार्ज का payment two double nine.
Two two double nine.
Two double nine.
ठीक. और कितना जी कितना डाटा?
डेढ़ जी डेढ़ जी बी पर डे का आएगा, अनलिमिटेड कॉलिंग आएगी, सौ एस एम एस दिन का फ्री आएगा वन मंथ के लिए, अट्ठाईस डेज के लिए।
अच्छा, हमें तो इतना दिन रहना नहीं है. ठीक है, बंदे का काम कर देंगे. चलो फिर, आपकी शॉप किधर है?
जल्दी करा जाओ। वो सामने शॉप है मेरी, J M J dry fruit.
अभी ये टिकट टिकट घर है सामने.
टिकट घर है, बुकिंग काउंटर।
और उसके राइट साइड में.
हाँ, राइट साइड है J M J dry fruit.
मी हे सिम आता ॲक्टिवेट केलं आहे. आमच्या घरच्यांना व्हॉट्सअप कॉलिंग केले त्यांनी. हॅलो, हा माझा नवीन नंबर आहे. हा हा सेव्ह करून ठेवा काय एक दहा पंधरा दिवस. <laughs> काय लगेच ॲक्टिवेट झालं बरं का, लगेच असं काय वेळ लागला नाही आणि तशी काय फसगत नाही आहे. फक्त एवढंच आहे की चारशेचं जे सांगतात तुम्हाला कार्ड ते साडेतीनशेपर्यंत अनलिमिटेड देतात. तर अनलिमिटेड अठ्ठावीस दिवसासाठी घेतलेलं बरं होईल. अनलिमिटेड कॉल आणि अनलिमिटेड जे नेट आहे ते मिळून जाईल मित्रांनो. इथे आपल्याला जे I D card काढायचं आहे, आपण रेल्वे स्टेशनमधून बाहेर आल्यानंतर लेफ्ट साईडला एक इमारत आहे जम्मू तावी म्हणून. हां, तर याच्या पाठीमागं ते कार्ड मिळते. तर आता आपण तिकडे चाललेलो आहे. तसं पाठीमागे एक मोठं तंबू ठोकलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आर एफ आय डी हा कार्ड आहे. आतमध्ये कर्मचारी बसलेले आहेत बघा, दाखवतोय.
हो का, तर हे अशी तर सगळी सो सोय केलेली आहे आपल्यासाठी. इथं पाठीमागं मोठं स्क्रीन लावलेलं आहे, अमरनाथ यात्रेसंदर्भातली पूर्णपणे इथं स्क्रीनवर माहिती देत आहेत ते. आता आम्ही इथं लगेच ठेवून त्यांच्याकडून पूर्ण कलेक्ट करतोय. ते, ही आम्हाला पास जो मिळाला होता, आपण आपल्या गावातून जो पास घेतला होता, तर त्या पासवर अकरा जुलैची तारीख आहे. तर हे काय आज ॲक्टिवेट होत नाही, तर सकाळी उद्या चारला हे ऑफिस निघते, ओपन होणार आहे आणि त्यावेळेलाच मात्र आपल्याला ते पुढचं पास मिळणार आहे. आता आम्ही जाऊन हॉटेलवर, हां ह्या पद्धतीचं असते का तुला मिळालं काय?
या पद्धतीचं R I R I D card आहे, दोन दिवस अगोदर काढायला करावं लागते आपल्याला.
कार हां, कारण आमच्या मित्राचं कसं होतं, नऊ तारखेचं होतं ना.
माझं सहा तारखेचं होतं, पण नऊ तारखेला आपण करू शकतो.
हां
सहा तारखेनंतरचं कधी एक दिवस अगोदर होतंय.
हां, किधर?
Welcome to Jammu. Welcome to Jammu.
Vaishno Devi Dham ये नहीं है, आगे है और एक गेट, वहाँ से. गरमी खूप आहे बरं का इथे. गॉगल आणि जे सनस्क्रीन आहे चेहऱ्याला वगैरे लावायचं ते आधी घ्यायला घ्यायला लागणार आहे, कारण खूप म्हणजे खूप कडक ऊन आहे. आता माझ्या चेहऱ्यावरून लक्षात येत असेल की किती घाम आला आहे. टेम्परेचर हाय जाणवतंय, पुढे जसं जाईल तसं कमी होईल, तो भाग अलग आहे. आमचं जे बुकिंग आहे ते या इमारतीमध्ये आहे, त्या ऑनलाईन ते आम्ही केलं होतं. हे आहे बघा, श्री माता वैष्णवी देवी जो बोर्ड आहे त्याचं बुकिंग. हाऊसफुलचा बोर्ड आहे इथे. हो का, हा हाऊसफुलचा बोर्ड लागलेला आहे काउंटरला. पण तुम्ही ऑनलाईन केले की त्रास कमी होईल, म्हणून आधी ऑनलाईन तुम्हाला मी लिंकमध्ये टाकीन, ऑनलाईन कशा पद्धतीने करायचं आहे, काय करायचं आहे ते. आता आम्ही ज्या हॉल घेतलेला आहे हा हॉट बेसिसवर आहे पूर्णपणे, या पद्धतीनं खालीवर असं हे स्ट्रक्चर आहे. पर हेड काहीतरी दोनशे रुपये आहे म्हणजे हे जो. आणि हे आमची गँग आता आवरली, आम्ही चाललो आता खाली मार्केटला, कारण उद्या सकाळसाठी जी आहे ती गाडी आम्हाला ठरवायची आहे, त्यासाठी आता आम्हाला सगळेजण चाललो आहे. हे चला चला लवकर,
नाश्ता पण चहा पण पिणार आहे आणि आम्ही आता.
आमचा हा साखरेचा माणूस आहे, चहा लागणार आहे ह्याला, दिला पाहिजे तर आमची साखर वाढवल. आणि माता वैष्णो देवीचं जे बोर्ड आहे तिथं हे छोटंसं भोजनालय पण आहे त्यांचं तिथं आतमध्ये. हे प्राईज रेट आहे तिथं, कॉफी पंधरा रुपये, पुरी चना चाळीस रुपये आणि राईस आणि हे काय आहे राईस भाजी त्यांनी दिली, छान आहे पण दाल चावल आहे, दाल चावल आहे त्यांची, अख्खा अख्खी डाळ आहे.
चवळी तो म्हणजे चवळी चवळी.
कोणती चवळी नाही आहे, अख्खी डाळ आहे, कुठल्याही माहीत नाही, पण छान लागते. आणि तसे भुका पण लागलेत म्हणून छान लागते.
होय, बऱ्याच ठिकाणी चौकशी केल्यानंतर असं कळलं की तुम्ही जे प्रायव्हेट गा गाडी किंवा कारनं जे जाणार आहे कटरा किंवा पुढं बाटलाला, तर सगळ्यांचं मत इथलं लोकांचं असं की एवढे पैसे घालवण्यापेक्षा तुम्ही इथून जे त्यांचं स्टँड आहे तिथून बस जातात, दीडशे ते दोनशे रुपये आहे, साठ सत्तर किलोमीटरच्या आसपास कटरा आहे, तिथं जाऊन वैष्णवी देवी करा. विनाकारण प्रायव्हेट गाडीला काही खर्च करण्याची गरज नाही.
सुबह कितने बजे? सुबह पाँच बजे आ जाना, लेकिन पाँच बजे नहीं आना, छः बजे आना, क्योंकि इधर से वो यात्रा जाती है ना कानवाई, छोड़ते नहीं है, साढ़े छः बजे के बाद छोड़ेंगे।
हां हां,
तो अभी कितने बजे आऊँ?
मिठू साई,
समझ गए नहीं बात? तो कानवाई छोड़ेंगे ना उधर से छः बजे के बाद।
कितने लोग हैं वहाँ पे? पाँच।
इधर से चले जाएंगे, इधर से कोई नहीं मना करेगा, दो किलोमीटर आगे जाके रोक देंगे, कानवाई क्लियर होगी फिर छोड़ेंगे दूसरी गाड़ी।
हाँ, सबकी गाड़ी तो छः बजे आना।
हाँ छः।
मिठू साई।
इथं आलं की सगळे बरोबर कटरा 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 त्या बसेस लागतात. ए सी नॉन ए सी आहे. यांचं तिकिटाचे रेट जे आहेत मी सकाळी सांगेन तुम्हाला त्याचे रेट. मित्रांनो, इथला जम्मूमधला आणखीन एक विषय असा आहे की तुम्हाला जे गाडीवाले आहेत सहा सात दिवसाचं प्लॅनिंग करून देतात, मग सांगतात की पहलगाम बंद आहे किंवा तुम्हाला साईड सिनिंगला हे जाता येत नाही किंवा इकडं गुलमार्ग वगैरे सोनमार्ग बंद आहे, असं काहीतरी सांगतात आणि ते शक्यतो आपलं मिसगाईड करण्याचा प्रयत्न करतात. तर दहा ठिकाणी चौकशी करा आणि मग निर्णय घ्या. ते तुम्हाला स्टार्टिंगला आम्ही आता पाच जण आहेत तर आम्हाला तीस हजार रुपयाच्या आसपास सांगितलं सहा दिवसाचं, आणि त्यात काही ठिकाणी साईड सिनिंग आहे नाही असा ते त्याच्यात पण विषय आहे, पण ते शक्यतो गंडवण्याच्याच गोष्टी करतात. तर तुम्ही चौकशी करा. तर आता आम्हाला बघा ते वीस हजारला तयार झालेत, पण आता आम्ही ठरवलं की सकाळी बसनंच जायचं. आता आम्ही इथून भावे जी बाग आहे बगीचा तिथं चाललो आहे. रिक्षावाल्यांना विचारल्यानंतर त्यांनी अडीचशे रुपये सांगितलं, पण बार्गेनिंग केल्यानंतर त्यांनी दोनशे दोनशेवर दीडशेवर आले. आम्ही पाच जण त्या रिक्षातून जाणार आहे. कि किधर हमारे बंदे को किधर भेजा? बाथरूम गया है. हो विशाल भाई, हे आमची सगळी गँग आहे. ई रिक्षातून आम्ही चाललो. ई रिक्षातून. अंजनीच्या सुता तुला रामात वरदान, एकमुखान बोला.
चला.
असं आहे व्हय? या बागेतली एंट्री जी आहे पर हेड तीस रुपये आहे.
नाही, अलग आहे का?
नहीं नहीं, वो अलग है, उसकी डेढ़ सौ रुपये टिकट है,
हां, वर जे त्यांचं पाण्याचे शो आहेत, वॉटर शो कारंज्याचा, तो दीडशे रुपये आहे पर हेड.
नहीं, चले चलेगा ना ऊपर।
बघू आता जर टायमिंग मिळालं तर करतो. क्लायमेट तर सुंदर झाले हो का, पाठीमागं असं पाक आता सूर्य मावळ म्हणजे मावळून गेलाय, पण दिसायला पण छान दिसायला लागले, लाईटा लागलेल्या आहेत बगीच्यामध्ये.
या गार्डनला बाहू फोर्ट पार्क असेही म्हणतात. जम्मू हे शहर तावी नदीच्या काठी वसलेलं आहे. या डोंगरावरून जे तावी नदीचं आणि शहराचं जे दृश्य दिसतं ते डोळ्याचं पारणं फेडतं. संध्याकाळची मावळतीला जे सीनरी तयार होते ते अप्रतिम, अवर्णनीय. या समोरील किल्ल्यामध्ये बावेवाली मातेचं मंदिर आहे, जे इथून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे.
हे जे माझ्या पाठीमागचं मंदिर बघता, टेकडावरून दिसतंय पूर्ण असं लाईटिंग वगैरे केलेलं, हे बावादेवीचं मंदिर आहे. याच्याबद्दलचे डिटेल्स मला काय नाही, पण तुम्हाला टोटल डिटेल्स घेऊन सांगेन. मंदिर खूप छान आहे आतमध्ये, आणि तुम्ही जर जम्मूला आला तर न चुकता एक दहा मिनिटं जातात तुमचे, तर इथं येऊन जावा. हे हिंदू धर्माचं एक प्रतीक आहे आपल्या जम्मूमध्ये, आणि आज काळाची गरज आहे की आपण इथं आलो फिरायला तर इथं सुद्धा येऊन जावा.
आम्ही जो वॉटर शो बघायला आलो त्याचं तिकीट पर हेड दीडशे रुपये आहे आणि हा वॉटर शो त्या बागेमध्येच आणि मंदिरापासून दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे मित्रांनो. तर हा शो तुम्ही काही चुकू नका. शोचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळताना आणि जम्मू काश्मीरच्या योगदानामध्ये ज्या ज्या लोकांनी आपल्या जीवाचे बलिदान दिले आणि कशा पद्धतीनं रणनीती आखली गेली आणि ते सगळं तुम्हाला ह्या पाण्यावर तरंगत्या स्वरूपात ते चित्रित केलेलं आहे. म्हणजे हा शो बघण्यासारखाच आहे, तर कृपा करून हा शो मित्रांनो चुकू नका आणि शेवटपर्यंत बघा. जास्त नाही आहे, अर्धा तासाचा शो आहे पण अप्रतिम आहे.